नमस्कार, हृदयस्पर्शी बोल या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांचे आभार मानते, तुम्ही माझे व्हिडिओ ऐकतात व मला फॉलोसुद्धा करतात, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. तर आज मी घेऊन आली आहे की सी सेक्शन म्हणजेच सीझर डिलिव्हरी. आज मी तुम्हाला सांगणार आहे की सीझर डिलिव्हरी कशी असते, नाही का? नॉर्मल डिलेवरीपेक्षाही सीझर डिलिव्हरी ही थोडी वेगळी असते, ज्यात आईच्या पोटाचे सात थर कापून बाळ सुखरूप बाहेर काढण्यात येते. सीझर फक्त एक शस्त्रक्रिया नाही, एक नव्याने होणारी आई जन्म मरणाच्या दारातून उभी असते. जेव्हा आईचं सीझर होतं तेव्हा ती अक्षरशः मृत्यूच्या दाराशी झुंज खेळून आपल्या बाळाला सुखरूप बाहेर पाहण्यासाठी व तिच्या बाहेर पोटातून बाहेर काढण्यासाठी ती मृत्यूशी झुंजसुद्धा देत असते. सीझर फक्त एक शस्त्रक्रिया नाही, एक नव्याने होणारी आई जन्ममरणाच्या दारात उभी असते, तरीही तिच्यासाठी तो अद्भुत प्रवास असतो. सी सेक्शन ही एक अशी मोठी शस्त्रक्रिया आहे जिथे आईच्या पोटाचे सात थर कापले जातात, नाही का? सिझेरियनच्या वेळी आईच्या मणक्याच्या एका आवरणात इंजेक्शन देऊन भूल दिली जाते. आपल्या पाठीचा मणका असतो, त्या मणक्याच्या आवरणात एक भुलीचं इंजेक्शन दिलं जातं मणक्यात व हळूहळू ती आप तिला भूल यायला सुरुवात होते व त्यानंतर पोटाचे सात थर डॉक्टर कापून त्या बाळाला ते सुखरूप बाहेर काढतात. बघा किती वेदना आपली आई सहन करते. आपल्याला एवढंसं काही भाजीपाला कापताना चाकू लागला किंवा पायात काटा मुडला तरी आपल्याला किती वेदना होतात. तर त्या एका मातेचे, एका आईचे, आपल्या मा आईचे पोटाचे सात थर कापून ते बाळ बाहेर काढतात, त्याची नाळ बाहेर काढतात, नाही का? आईच्या बेंबीशी जोडलेली ती नाळ बाहेर काढतात. किती वेदना त्या आईला होत असतील हो, तुम्ही विचार केला आहे का? असं सात थर कापून ते बाळ बाहेर काढण्यात येतं आणि आणखी तिथे त्या जागेवर व्यवस्थित डॉक्टर पद्धतीने त्यांचं ते टाके वगैरे टाकून ते पोट आणखी शिवण्यात येतं. बघा किती भयानक आहे हे. पण एवढं सगळं करूनसुद्धा तरी ती आपल्या वेदना बाजूला ठेवून काही तासातच आपल्या बाळाला स्तनपान करते, म्हणजेच दूध पाजते. दूध पाजण्यासाठी ती डायरेक्ट उठून बसते. थोडंसं म्हणजे तिला इतक्या वेदना होत्या, त्या वेदना ती साईडला ठेवून आपल्या बाळाला बघते, ती डोळे भरून बघते, आपल्या बाळाला स्तनपान करते. बघा ना, एवढे सात थर कापल्यावर सुद्धा ती आई ती आपल्या वेदना बाजूला ठेवून देते आणि त्या मुलाला जवळ मांडीवर घेते, स्तनपान करते, जवळ घेते, कुशीत झोपवते.
कसं असतं ना बाईचं आयुष्य. व हसत चेहऱ्याने ती आपल्या फॅमिलीकडे बघून आपल्या बाळाचं स्वागत करत असते. एक आई जेव्हा आई होते ना, ती सर्वात आधी आपल्या बाळ कसं कसं आहे, माझं बाळ कसं असेल हाच विचार करते. तिचं एवढं तिला इंजेक्शन बसतात, एवढं तिच्यावर शस्त्रक्रिया केली जाते, एवढं पोट कापलं जातं, तरी ती आपल्या बाळाचा विचार करते की माझं बाळ कसं दिसत असेल, माझ्यावर असेल का ते, किती म्हणजे किती विचार करते ना आई. जर तुम्ही पण एक सिझेरियन आई असाल ना, तर स्वतःचा अभिमान बाळगा. तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा खूप जास्त स्ट्रॉंग आहात. बघितलं, असं असतं सीझर सिझेरियन डिलेवरीचं, सी सेक्शन डिलेवरीचं. त्यामुळे आपण म्हणतो नाही का साहजिकच की बाई आम्हाला काही मुलं बाळ झाले नाही का, आम्हाला पण गण मुलं बाळ झालेत, आमचे पण गण डिलेवरी झाले आहेत. पण आओ, सर्व दिवस सारखे नसतात. बघा, पोटाचे एवढे आतडे कापून मग ती बाळाला बाहेर काढते. तुम्हाला असं बोलायचं असेल ना तर प्लीज आपल्या सुनबाळ बेटीला काहीच सांगू नका. ती ज्या याच्यात आहे ना, उलट तिला प्रोत्साहित करा, तिचा आभार माना की बेटा तू खूप स्ट्रॉंग आहे आणि तू खूप म्हणजे धाडसी आहेस की तू ह्या सर्व गोष्टी केल्यात आणि तू तुझ्या बाळाबरोबर आनंदी राहा, हीच आमची सदिच्छा, असंच सांगत जा. याच्याने काय होतं, माणसाला बाईला म्हणजे प्रोत्साहन भेटते, एका आईला प्रोत्साहित भेटते, पाठीमागून पाठीमागून आधार असल्यासारखं वाटतं की नाही आपल्या पाठीमागे कोणतरी आहे, आपल्याला आधार देत आहे. खूप छान वाटतं त्या आईला. बघा, तिचं दुःख समजून घ्या. एवढं दुःख सांभाळून, एवढं दुःख सावरून बाजूला करून ती आपल्या बाळाला बघते, हसते. तर तुम्ही तिला दोन प्रेमाचे दोन शब्द द्या, बस एवढंच म्हणायचं आहे. आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजे सीझर झालेल्या आईला तिच्या नवऱ्याचा जास्त तिला सपोर्ट असला पाहिजे. एकदम छान आयुष्य जगते मग ती आणि खूप छान वाटतं बाळाला आणि आईला बघून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.